शिरोळ तालुक्यातील जनतेच्या इच्छाशक्तीच्या जोरावर महादेवी परत येईल असा विश्वास युवा नेते कृष्णराज mahadik यांनी व्यक्त केला. नांदणीमधील महास्वामी संस्थान मठाला भेट देऊन कृष्णराज mahadik यांनी स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामींची भेट घेतली. नांदणीतील जैन मठातील महादेवी उर्फ माधुरी हत्तीणीबाबत पेटा या प्राणीमित्र संघटनेनं उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. न्यायालयाच्या आदेशानुसार महादेवी हत्तीणीला गुजरातमधील वनतारामध्ये हलवण्यात आलंय. त्यानंतर नांदणी ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी आहे. ही जनभावना लक्षात घेऊन आज युवा नेते कृष्णराज mahadik यांनी नांदणीत जाऊन स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांची भेट घेतली. महादेवी हत्तीणीला परत आणण्याबाबत कायदेशीर बाबींचा अभ्यास करून लढा उभारला जाईल. तसंच शिरोळ तालुक्यातील जनतेच्या इच्छाशक्तीच्या बळावर महादेवी परत येईल असा विश्वास mahadik यांनी व्यक्त केला. तसंच खासदार dhananjay mahadik हे सुद्धा लाडक्या महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठी केंद्र शासन स्तरावर प्रयत्न करतील असं कृष्णराज mahadik म्हणाले.
कशा पद्धतीने आपल्याला महादेवीला परत आणता येईल. आता ह्याच्यामध्ये उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय सामील असल्यामुळं थोडं लीगली त्याचा अभ्यास करून जाणं गरजेचं आहे. तर आम्ही त्या प्रक्रियेमध्ये सुरुवात केलेली आहे. सन्माननीय खासदार dhananjay mahadik साहेब हे आता दिल्लीत आहेत. वन विभागाच्या मंत्री महोदयांशी त्यांची बैठक आज होऊन जाईल आणि आपण त्यावरती सुद्धा पुढं चर्चा करत आहे. पण मी आपल्या म्हणजे सर्व म्हणजे मला तर मी तुम्हाला सांगू शकत नाही, मला संपूर्ण महाराष्ट्रात नाही, देशात नाही, मला इंटरनॅशनल कॉल झाले होते. म्हणजे आपले माझे काही आता सोशल मीडियाच्या माध्यमातून फॉलोअर्स आहेत, मला बाहेर देशातून फोन आले होते की काही पण करा पण महादेवीला तुम्ही परत आणायला लागते. आणि ह्या सर्व लोकांचे जे विचार होते त्या विचारांची ओढ मला इथं घेऊन आलेली आहे. आणि इथून पुढं आता तिला इथं घरी आणण्यासाठी जे काय करावं लागते ते आम्ही करणार.
दरम्यान नांदणीमधील युवकांशी चर्चा करून कृष्णराज mahadik यांनी महादेवी हत्तीणीबाबत सविस्तर माहिती घेतली. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर, युवा शक्ती तालुकाध्यक्ष ज्योतिराम जाधव, भाजप तालुकाध्यक्ष महेश देवताळे, सुधीर शहापुरे, अबिदीन मुजावर यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.